राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने सर्वच पक्ष जोरदार तयारीला लागलेत. यातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गट देखील ॲक्शन मोडवर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील शिर्डी लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांवर नव वेगवेगळ्या नव्या जबाबदाऱ्या सोपवण्याचा धडाका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लावला आहे. नव्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या प्रदेश कार्यकारिणीत प्रदेश सदस्यपदी हेमंत उर्फ बबलू देशमुख, प्रदेश युवक सरचिटणीसपदी सचिन नरवडे, राज्य कार्यकारिणी सदस्य पदी उज्ज्वला राऊत, जिल्हा उपाध्यक्षपदी डॉक्टर मनोज मोरे, महिला जिल्हा उपाध्यक्षपदी अमृता कोळपकर, तर शिर्डी लोकसभा जिल्हा उपाध्यक्षपदी संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटागावचे विद्यमान उपसरपंच व अकोले मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे खंदे समर्थक संतोष उर्फ पांडू शेळके यांची निवड करण्यात आली आहे. तर अहमदनगर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलच्या उपाध्यक्षपदी मुनीर शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या सर्वांचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुंबई येथील देवगिरी बंगल्यावर निवडीचे नियुक्तीपत्र मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी दिले आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अकोले मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, शिर्डी लोकसभा अध्यक्ष व जिल्हा अध्यक्ष कपिल पवार, दत्ता काळे, यशवंत शेळके, रज्जाक शेख, शेखर काळे, संदीप शेळके, मंगेश लेंडे आदींसह पठार भागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान पक्ष वाढीसाठी व पक्षाची ध्येयधोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी पक्षाला पूर्णपणे मदत करणार आहे. तर आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत पक्षाची ताकद दाखवून दिली जाईल. तर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठांनी दिलेल्या जबाबदारीचे सार्थक केले जाईल, असे निवडीनंतर सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Mumbai.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.